नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आणि मी पण मजेतच आहे. आणि जे जे आपल्या चॅनलवरती आज नवीन आहे ना, त्यांनी त्यांनी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, मी जो काल व्हिडिओ टाकला होता ना, तर माझ्या कालच्या व्हिडिओला माझ्या खूप साऱ्या बहिणींनी कमेंट्स केल्या, लाईक केलं. तर खरंच तुम्ही माझं रोज वेळात वेळ काढून व्हिडिओ बघता, माझ्या व्हिडिओला लाईक करता, मला कमेंट्स करून पाठवता. मला खरंच खूप छान वाटतं, इतकं भारी वाटतं ना. खरंच तुम्ही मला खूप सपोर्ट केला, तर तुमचे खरंच मी मनापासून आभार मानते. आणि माझ्या त्या बहिणींचे आणि माझ्या भावांची मी नावं तुम्हाला आता सांगते. व्हिडिओ थोडासा मोठा होईल आपला, पण खरंच व्हिडिओ पहा, व्हिडिओ पण खूप छान आहे आजचा. तर त्यांची नावं मी आता सांगते, ऐका. संगीताताई गोसावी, प्रमिलाताई घुमारे, गायत्रीताई कावरे, योगिताताई वंजारी, श्वेताताई विघे, गीतांजलीताई मायकर, स्वातीताई गणोरकर, लताताई चापके, अश्विनीताई गहुडे, ज्योत्स्नाताई जाधव आणि सरस्वतीताई, ज्योतिताई वालडे, चित्राताई जवरकर, वैशालीताई उरडे, वैष्णवीताई गोलाईत, जनाबाई थिगडे, सुनीताताई महामुनी, सुनीताताई मोकळकर, शांताताई गासे, निशाताई बाजोरिया, ज्योत्स्नाताई वरघड, ओवीज अँड मम्मी ब्लॉग, प्रियंकाताई इप्पर, सोनालीताई गजभिये, सुप्रियाताई वाघ आणि एस वासनिक. आणि माझे काही भाऊ आहेत, त्यापैकी विनोद जाधव दादा, गजानन गावंडे, आर्यन भिवसाने, ABCD ABCD, आकाश दादा मानकर, जोजो कदम, विनोद सुदाम आणि विनोद दादा, विनोद, आणखी एक विनोद दादा आहेत. तर खरोखरच त्यांचे खरोखर मनापासून मी आभार मानते. चला, आता तुमचा खूपच वेळ घेतला, तर चला समोर व्हिडिओ बघू.
ए मम्मी, ए मम्मी, मला खूप उकडत आहे ग, किती गरम होत आहे इथे. चल ना मामाकडे जाऊ ना आपण.
अगं गारू, काय सांगू तुला, मला पण खूप बोर होत आहे, पण काय करू मी? तुझा बाप हा ऐकत नाही ना आपलं. आज काही झालं तरी मी जातेच माझ्या आईकडे. थांब, मी एक काम करते आहे ना, आजोबाला फोन लावते आणि आपल्याला घ्यायला बोलावते.
हो मम्मी, आजोबाला फोन लावतो, आपण मामाकडे चाललो जाऊ. ए मम्मी, ती पिंकी आणि पिंकटी मला बिलकुल आवडत नाही, ती मृडू पण. अगं मम्मी, नाही ते दोघीच खेळतात त्या, मला म्हणत पण नाही चल म्हणून खेळायला.
ए जाऊ दे, काही गरज नाही आपल्याला पिंकीसोबत खेळायची. ती पिंकी काय मुलगी आहे का गं? बाई आहे ती, पूर्ण बाईची लक्षण आहे तिच्यात. आणि कुणीकडची, असे नाही रे, तसे नाही रे, काहीच वळण लावलं नाही बबिताने तिला. तिला वळण नाही, पोरीला कुठून वळण लावणार आहे म्हणा तसं पण. थांब, आता मी आजोबाला फोन लावते आणि आजोबाला म्हणते मामाला घ्यायला या, आपण चाललो जाऊ.
हॅलो, हॅलो, हॅलो पप्पा, मी श्वेता बोलत आहे.
हो, हॅलो, हो, बोल बाई, बोल श्वेता, बोल. काय म्हणत होती बाई? इकडे आहेस ना बाई, तू गावात येईल आहेस ना?
हो ना पप्पा, मी इकडे आलेली आहे ना पप्पा. मला घ्यायला आहे ना पप्पा तुम्ही, मला यायचं आहे ना तिकडे, मला घ्यायला आहे तुम्ही आज, नाहीतर असं करा, दादाला पाठवा.
बरं बरं, ये ना मग, इकडे येतं काय? बरं, पाठवतो मग उद्या सुरेशले घ्यायला. मग तयारी करून ठेवतो तू. अन बाई, त्या नंदा गेल्या का मग घरी? झाला का तिचा पाहुणचार?
पप्पा, माझी मोठी ननद गेली घरी आणि ती लहानी मोठीच्या घरी गेलेली आहे. आता तिची साडी वगैरे सर्व घेणं झालं पप्पा, पाहुणचार आला, तिचे मिस्टर यायचे राहिले घ्यायला. मी काही इथेच थांबू का पप्पा ती येईपर्यंत? म्हणून म्हटलं मी येते, मला खूप बोर होते पप्पा इथे, किती गरम होत आहे. आणि टिनाचं घर आहे हे, काही AC नाही, कूलर नाही, काही नाही, नुसतं फॅन आहे, तो पण बरोबर चालत नाही, त्याची पण हवा लागत नाही पप्पा, फ्रीज नाही, मला बिलकुल करमत नाही पप्पा इथे. किती गावंढळ गाव आहे पप्पा ही, काहीच पाहिलं नाही पप्पा, माझ्यासाठी काहीच नाही पाहिलं.
अरे बाई, तसं नसतात म्हणत, कोणी ऐकीन गिकीन ना बाई. हा, काही बोलतं काय? असं नसतात म्हणत बाई. ते माणसं किती चांगले आहे, किती माणुसकीची माणसं आहेत ते. असं बोलू नाही बाई. हा, काय आहे मग आता? तुला काहीतरी परमनंट राहावं लागते काय? 8-10 दिवस राहा बाई, ते नाही चांगलं वाटते. नाही तर नाही कूलर. असं नाही म्हटलं पाहिजे, वाईट वाटेन त्या जेठानीले, ऐकीन गिकीन तर. बरं, पाठवू का मग दादाला घ्यायला उद्या? येतं का मग तू?
काही नाही हो पप्पा, काही माणसाचे लोक नाही आहेत ते, एक नंबर बदमाश लोक आहेत ते. पप्पा, तुम्हाला सांगते, सर्व सर्व बदमाश आहेत. माझी ननद आहे की ती लहान आहे, ती तर खूपच बदमाश आहे पप्पा. माझा खूपच राग करते ती, खूप जळते ती माझ्यावर. मग नाही तर काय, मुंबईला राहते ना पप्पा, तिची खूप जीवावर येते, इतकी जळते ना माझ्यावर, मला इतकी टोमणे टोमणे मारत राहते ना पप्पा ती, मला अजिबात आवडत नाही पप्पा ती. तुम्हाला काय काय वाटते त्यांच्याबद्दल? तुम्ही खूपच त्यांचं गुणगान करत राहता. माहिती नाही पप्पा तुम्हाला, खूप छळ करतात ते लोक माझा, खूपच छळ करतात, राग करतात माझा. माहिती आहे, एवढ्या मस्त ना ती माझी जेठानी आहे ना मोठी, तिच्यासोबत सर्वजण चांगलं राहतात पप्पा, आणि माझ्यासोबत कोणीच चांगलं राहत नाही. असं टामणे टोमणेच मारत राहतात मला. मला काय समजत नाही काय, मला अजिबात करमत नाही पप्पा इथे. जळतात ना पप्पा ते, जळतात ना माझ्यावर, दिसायला सुंदर आहे, शिकलेली आहे, श्रीमंत घरची आहे म्हणून.
असं नसतात म्हणत बाई. हा, ते चांगलं नाही तर आपण चांगलं व्हा. ते ननद आहे बाई, ते ननद आहे, तू भाऊजाई आहे, तुझं काम आहे तिच्याशी बोलणं, तिचं काम नाही आहे. हा, तू ननद सन्मान ननदला दिला पाहिजे, ते सन्मान त्याला दिला पाहिजे बाई. तुला किती वेळा सांगितलं मी, असं म्हणू नाही. ते चांगलं नाही तर तू चांगली राह ना. आपण चांगलं असलं की जग चांगलं दिसते आपल्याला. म्हणतात ना, जशी दृष्टी तशी सृष्टी. तू चांगली सर्वांसोबत राह, तुझ्यासोबत सगळं चांगले राहतं. पण जाऊ दे, जास्त काही बोलू नको. कोणी ऐकीन गिकीन ते अजून राग येईन. मी एक काम करतो, सकाळी मीच येऊन जातो, नाही तर मग दादाला पाठवून देतो. ठीक आहे, तू बॅग गिग भरून ठेव आणि पाहुण्याला विचारजो, पाहुण्याच्या मागं येऊ नको. पाहुण्याला विचारून संध्याकाळी फोन कर मला, तसं काय म्हणतात काय नाही तर. नाही म्हटलं तर राहू दे, नंतर येजो मग. बरं बरं, तू टेन्शन नको घेऊ, बॅग गिग भरून ठेव, पाठवतो मी दादाला उद्या.
कोण आहे? कोणाशी बोलून राहिले तुम्ही?
अरे, आपला श्वेताबाईचा फोन आहे. उद्या घ्यायला या म्हणते, जसं पाठव म्हणतो, ऑटो दादाले पाठव म्हणते, पाठवून देतो मग सुरेशले घ्यायला तिले.
असं काय, उद्या येतो म्हणते काय? ते नंदा गिंदा गेल्या काय?
काय माहित बुवा गेला की नाही तर. हे घे, बोल तू, काय बोलते संग. हे घे बाई श्वेता, आई संग बोल.
हां, हॅलो श्वेता, का हो, ते नंदा गिंदा गेल्या का आहेत व? अगं मम्मी, ती आशा त्या इंदुबाईकडे गेलेली आहे आणि आशाचं साडी वगैरे घेतली तिने, सर्व शॉपिंग वगैरे झाली तिची, फक्त ती जायची राहिली पता पुण्याला. मग का मी तिच्यासाठी थांबू का मम्मी? मला करमत नाही इथे, बाप्पाला पाठवून देतो उद्या. मला काही करायचं नाही आशाचं. आता आहे ना तिची मोठी मोठी भावजी बाप्पा लाडाची बबिता, ती करेल ना तिचा सार, मला काय करावं लागते? असं काय, त्या मोठ्या ननदच्या घरी जायला का तिला ननद? अन का हो श्वेता, साडी कोण घेतली मग त्या आशाबाईले? अगं मी घेतल्या म्हटलं साड्या त्या आशाला, ती काय सोडते का मला? 20,000ची साडी घेतली मी तिला, तिला 20,000ची, त्या बबिताला 20,000ची, त्या लेकराले कपडे सगळं लुबाडलं म्हटलं भावाला तिनं, माहिती आहे का तुला काही? 50-60 हजाराचे कपडे झाले म्हटलं त्यांचे. मग काय तर, मग कशाला थांबू मी इथं आता? मी नाही थांबत, मला यायचं आहे तिथे, ते मला करमत नाही इथे. कसं का बाई, त्या घेतल्या का साड्या? पण चांगली गोष्ट आहे ना मग. अव केलं पाहिजे, लेकी बाईले केल्यानं बरकत राहते. मग नाही तर काय, दोनच नंदा आहे तुले, काय होते केलं तर? आता दर साल ती तुझी जेठानी करते की नाही पाय बरं. हां, किती साजरा स्वभाव आहे त्या जेठानीचा व त्या बबिताचा, तिचे काही गुण घे ना जराशी तू. हां, मला नाही राहायचं, मला नाही करायचं, बाया कशी निभाव करून राहिली त्या खेड्यात, तुला एवढं सुख आहे त्या मुंबईत, तरी हे करतो हिडगेपणा. काय झालं व, 8-10 दिवस राहिली त्या गावात तर? असं नाही करू बाई, काही नाही. पहिले ननदले सार कर, जाऊ दे तिले पुण्याले, मग येजो तू मागून. अजून उन्हाळा लय दिवस आहे, आता मे महिना तर लागला, 2 तारीख तर आहे बाई आजची. जाऊ दे तिले, जाय ना 7-8 तारखेला घरी ते, मग तू येजो, राहायचं मग महिना दीड महिना, मग कोण म्हणते तुले जाय. तसं करू नको उशाक तिले सेकंड. साडी घेतली की नाही एवढी महागीची तिया, मग तू नसली तर कसं वाटेन तिले? अजून त्या मनात येईन की पाय माया म्हटलं थांबन, थांबली नाही माई भावजे. तिले जाऊ दे, तिले सार कर मग ये. अगं माझी माय, तुला कसं समजावू मी तुला? खरं ना मम्मी, तू तर त्यांच्याच साईडनी बोलते नेहमी. तुला काहीच पोरीचं पडलं नाही की आपल्या पोरीला इथे परेशानी होत आहे का काय काय काय, काहीच नाही. तू खरं ना मम्मी मला इथेच मारशील. बरं, जशी तुझी इच्छा बाई. तसं पण हा माणूस की माझ्या म्हटलं ऐकत नाही म्हणा, आणि इकडे तू ऐकत नाही. राहू दे, जाऊ दे, मी येतोच नाही तुझ्याकडे. ठेव फोन. हॅलो, हॅलो, पाय ठेवला वाटते फोन. बातच राग आला येते, बातच राग आला तिले. ठेवला फोन. काय मेलं तकदीर आहे माझं खरं ना माझी माय. येऊ नको म्हणते तिथे. जाऊ दे, जाऊ, इथेच मारावं लागते आपल्याला. सगळं की आपलं ऐकत नाही, काय करते मग? आणि ती आशा महाराणी जाऊन बसली ते बहिणीच्या इथं मस्त मजा मारत, आणि इथे मला मारून टाकलं उन्हात. काही नाही ऐकायला कदर. मुद्दामून मुद्दामून करते ती, मुद्दामून येणार नाही ती घरी आता. मला परेशानी झाली पाहिजे म्हणून. मग खारच खाते ना ती माझा.
मम्मी, आता आपण केव्हा जायचं ग मामाकडे?
काय माहिती आता. आता त्या आशा मॅडमच्या हाती आहे, जेव्हा येतील मॅडम इथं तेव्हा आपल्याला जावं लागेल.
अव चाल ना मग श्वेता, घेऊन जेवण करून. भूक लागली नाही का तुम्हाला दोघी मायलेकीले? सकाळी थोडा पोळ्यावर हा तुम्ही. चला, ताटं वाढले मी, जेवण करून घेऊ. काय जेवायचं काय हो तुमच्याकडे? त्या अदोंग्याची भाजी करता आणि पोळ्या करता आणि भाकरी करता, तेच तेच ते खाऊन कंटाळा आला नुसता मला. आणि जेवायला बसली थंडगार पाणी पण नाही प्यायला. ते शी, ते घागर काय मटका काय माहीत त्याला, काय माहीत काय पोतं काय काय गुंडाळलं. शी, जरा पाय पण पुसत नसते मी. ते तुम्ही त्या माठाला लावलं आणि त्यातलं पाणी थंड आहे थंड आहे, पिवा माय पिवा माय करत राहता. मला नको आहे ती. सर्व अर्ध पोत्याचे केस त्या पाण्यात पडलेले असतात. किती घाणेरडा वापर आहे हो तुमचा. आणि काय जेवायचं काय, पाणी नाही प्यायला काही नाही, ऊन म्हणते मी. आणि असं टिनाचं घर, कमाल आहे पण तुमची, काय कमाल आहे इथे राहायची पण. खरं ना, मी तर बिलकुल ॲडजस्ट होणार नाही एवढ्या याच्यात, एवढ्या गरिबीतून एवढ्या घाणेरड्या याच्यात. मला नाही जेवायचं, तुम्हीच जेवा जा. पाय हो माय, आता आमच्या घरी काही फ्रीज नाही बाई व. आणि तुला माय थंडगार पाणी प्यायची सवय. पण तुला सांगतो, त्या घागरीतलं पाणी चांगलं असते, त्या फ्रीजापेक्षा घागरीतलं पाणी चांगलं असते. पण तुला नाही पटत बाई, तर आता काय करू? ते शांताबाईच्या घरून आणतो बाई त्यासाठी पाण्याची बाटली. मग शांताबाई ठेवते त्या फ्रीजात भरून बाटल्या पाण्याच्या. आणि तू मग ताटं गिटं वाढ, मग मी आणतो तर पाणी. हो, ती भिकारचोट सवय गेलीच नाही ना तुमची. येऊन जाऊन शांताबाई, येऊन जाऊन शांताबाई. थोडंसं पण नाही घरी, काहीच नाही आहे. काही पण मागायचं असलं की शांताबाईच्या घरी जावं लागते. किती भिकारी सवय आहे ही आणि किती भिकारेपणा आहे हा. नुसतं भिकारडे आहे तुम्ही. आम्ही तेवढे वर्ष काय केलं तर नुसतं गरिबीत राहिले. काय जा घेऊन माझ्यासाठी थंडगार पाणी घेऊन या चांगलं, तर जेवेन मी, जेवत नाही मी. मग तुम्ही आल्यावर वाढा ताटं, मला नाही जमत तिथे गरमी होते चुलीजवळ, कोण जाईल तिथे? बरं राहू दे मग, मी आली की वाढीन ताटं. अन बसा मग तुम्ही, मी आणतो मग ते पाण्याची बाटली तुले शांताबाईच्या घरून. श्वेता लयच हलकट पाहते बरं मले, लयच हलकट पाहते, इतकी हलकट पाहते, जेव्हा पाहिलं त्याच्या हलकटच बोलत राहते मले. आता हाव तर हाव बाई, आम्ही गरीब. हा, आता नाही आहे आमच्या घरी तो फ्रीज, पण तसे आता आम्हाला काही काम नाही पडत बाई. आणि पाय आता किती बोलून राहिली त्या पाण्यासाठी मले. केस पडेल असतात, असं पडेल असते, एवढं का गंदा हो का आम्ही? लयच हलकट बोलते पण ही.
आई, मग ते मावशी न्यायला लागते ना साडी घ्यायला. कुठे गेली मावशी?
अरे काकाचा फोन आला, फोनवर बोलून राहिली ती. ने ना मग तिले ने. हा बाय, ते काय म्हणते ते पैठणी का काय, ते पैठणी दे मग तिले घेऊन. आणि ते बाबांनी दिले का तुले पैसे? काय देऊ मी?
नाही, बाबांनी दिले मला 10,000 रुपये, होऊन जाते ना तेवढ्यात. आणि ते काकाला ड्रेस घेऊन देतो मग मी. काकाला फोन करतो बरोबर, ते विचारतो ते माप गिप त्याचं काय आहे तर, आहे की नाही? आता ते काय डबल डबल चक्कर मारायला नाही पुरत ना मग काका आले की. मग काकाला ड्रेस घेऊन येतो, मावशी साडी घेऊन येतो.
आणि ते म्हणा ना मग, पाय काय आहे तुमचं तर. रेडीमेड घालतात बरं ते पाहुणे कपडे, रेडीमेड आणतो ते इथे.
हो ना, हो ना, रेडीमेड आणतो ना, चांगला रेडीमेड ड्रेस आणतो 3-4 हजार रुपयापर्यंत.
हो, संध्याकाळचं निघता का मग तुम्ही? संध्याकाळी नका निघू तुम्ही, <clears throat> संध्याकाळी नका निघू तुम्ही. आणि कसं आहे माहिती आहे का, रात्रीचा प्रवास चांगला नाही आहे. आणि गाडी कशाला आणताय तुम्ही? गाडी नका आणू ना.
ट्रॅव्हल्सनी या ना तुम्ही. गाडी आणता मग माझा जीव तिकडेच राहते. आणि रात्रभर का ड्रायव्हिंग करणार आहे का मग तुम्ही? तुम्ही सकाळी सकाळी निघा. सकाळी लागलं 4 वाजताच निघा तिथून पुण्यावरून, बरोबर तुम्ही संध्याकाळपर्यंत पोहोचता इथे. म्हणजे कसं आमचा जीव मग तिकडेच राहते हो. तेच म्हटलं. हां, तर मग तेच ना, मग परवा सकाळी निघाल तरी चालते. परवा सकाळी निघा, परवा संध्याकाळी इथे पोहोचता, रात्रभर राहणं पण होते है ना. मग तेच म्हटलं मी. हो हो हो, मृणूला करा ना मग फोन तुम्ही. हो, दादाचा विचार करा. अच्छा, केला होता का? दादा बाहेर आहे वाटते नाही? बरं बरं, रात्री करा मग. रात्री रात्री दादा घरीच असते. ठेवू मग? हो, बरं ठीक आहे, ठेवते मग.
काकाचा फोन होता ना? काय म्हणतात काका? निघाले का काका?
अरे नाही रे श्यामा, ते म्हणतात उद्या रात्री निघतो. म्हटलं रात्री नका निघू, परवा सकाळी या. सकाळी 4-5 वाजता निघा म्हटलं तिथून, संध्याकाळपर्यंत पोहोचता म्हटलं. रात्रीचा प्रवास चांगला आहे काय, गाडी आणून राहिली ती, मग तिकडे जीव राहते ना माया, मग म्हणून त्यासाठी जावं लागतं त्याने. निघू का मग उद्या संध्याकाळी.
असं असं. हां, रात्री तसं काही हे नाही आहे म्हणा, पण आता ते तुमचं बायाचं म्हटलं की तुम्ही ते पहिलेच हे करून टाकता, असं होईन तसं होईन. त्यापेक्षा सकाळीच निघा म्हणा, रात्री काही निघू नका. रात्री मावशी तुला एक सांगू काय, सकाळपेक्षा रात्री गाडी चालवणं सेफ आहे उलट. पण तुमचं बायाचं असं आहे की बरं रात्री गाडी चालूच नका म्हणतात. आई तशीच करते मध्ये, रात्री झाली कुठे जाऊ देत नाही. अहो रात्री उलट तो शांतता असते मावशी, सकाळी तरी वाहनं येतात येतात. पण जाऊ दे, सकाळी निघून राहिले का मग सकाळीच निघायला लावते. अजून त्याला फोन करू करू परेशान करशील मग.
नाही हो बाई आशा, त्या पाहुणे म्हणा सकाळून सकाळून निघा म्हणा, रात्री भीतीचं नाही बरं. त्याचं काय श्यामाले काही बोलते. हा नाही माय बाई, हं इकडे जीव राहते माय बाई माया. काही नाही माय, रात्री लोक लाईट मारतात माय बी डोळ्यावर दिसते नाही, रिसत गाडी गाडीला समजते, झोप लागीन काही लागीन त्या लेकराला काय आहे हो. आता सकाळूनच निघा म्हणा, रात्री नका निघू म्हणा. फोन करते त्याला डबल. हो ना, मी तेच म्हटलं त्यांनी सकाळी सकाळी निघा म्हटलं, रात्री नका निघू. तर सकाळीच निघतो म्हणतात ते, रात्री निघत नाही म्हणतात. मावशी निघाले पण का तुम्ही साडी आणण्यासाठी? थांबा ना, मी सँडविच बनवलं ना, मग नाश्ता करून जा ना आता. मी ताईसाठी बनवलं मी सँडविच. थांबा आता जाऊ नका मग, हं. झालंच तयार, आणतेच मी डिश आणते मी.
किती वेळची बनवून राहिली हो तू सँडविच? आतापर्यंत स्वयंपाक झाला असता, जेवण करून निघालो असतो आम्ही. झांबल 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 करून स्वयंपाक खोलीत किती वेळची.
अहो झालं ना, थांबा ना, किती घाई असते हो तुम्हाला. आता आणते थांबा. तसं पण तुमच्यासाठी बनवलं पण नव्हतं मी, ताईसाठी बनवलं मी.
असं आहे का ते? राहू दे मग, मला केवढे हे खायची हे नाही आहे, राहू दे राहू दे, काही पाहिजे नाही मला. चलो मावशी.
हो का, खाणार नाही का मग तुम्ही? आणू नाही का तुमच्यासाठी? वहिनी कशाला बनवलं हो? नाही म्हटलं मी तुम्हाला, जाऊन कशाला विनाकारण त्रास करून घेतला. तसे वहिनी मला काही खाणं नाही वाटून राहिलं, असं मळमळच होऊन राहिलं. अगं सोनू, खा ना, उलटी झाली तरी चालते, पण खात जा बेटा. कसं आहे माहिती आहे काय, खाशील नाही तर मग बेटा तू अशक्त होऊन जाशील डिलिव्हरीपर्यंत. हां, खाऊन घे. आणि असं नवीन नवीन खाल्लं पाहिजे, तोंडाला चव येते. जा गं रुपाली, घेऊन ये बरं. चल मग वेळ होते मग आम्हाला तिकडे जायला, ऊन होते ना मग.
घ्या सोनूताई, घ्या, खा सँडविच. कसं झालं सांगा. छान झालं ग रुपाली, खरंच छान झालं सँडविच, एकदम टेस्टी टेस्टी केलं तू. हो का मावशी, आवडलं का तुम्हाला? घ्या ना मग, अजून घ्या. सोनूताई, तुम्ही घ्या ना, तुम्ही तर काहीच नाही खाऊन राहिले. आई, तुम्हाला आणू का? आणते ना थोडंसं, थोडं खाऊन पहा ना. हो, नाही बाई, मला नको आणू ते. असं काहीच काही खाल्ल्यानं नाही भूक मोड होते, मला नाही आवडत ते, तुम्हीच खा. तिला भाजीन भाकर दे, भाजीन भाकरच आवडते तिले. असं काही पदार्थ खाऊन पाहिले पाहिजे इंदुबाई. काय हो तू खरं काहीच नाही खाऊन पाहिजे, हे नाही आवडत आणि ते नाही आवडत. भाजी भाकर खायला जिंदगी गेली तुझी. सुना इतक्या हुशार आहेत त्या, पायावर किती चांगलं बनवलं, खाऊन पाहिलं पाहिजे एवढं तेवढं.
मावशी, जमलं की नाही सँडविच? पाय बरं किती हुशार आहे मी बायको, लय हुशार आहे मी बायको. दिसायला सुंदर नाही, कामात लय हुशार आहे.
हो रे श्यामा, खरंच खरं हुशार आहे ती बायको. मस्त केलं, खरंच मस्त केलं रुपाली, छान झालं बेटा. हो ना मावशी, आवडलं ना तुम्हाला? तेच म्हटलं, आवडलं ना, तेच म्हटलं आवडते की नाही आवडत काय मी सगळ्यांनी. सोनूताई, खाणं तुम्ही काहीच नाही खाऊ राहिले, तुम्ही डबल डबल खायला पाहिजे आता, एक तुमचं आणि एक बाळाचं.